होतं ते पाहायचं आहे आपल्याला. आता हा नुसता क आहे. काय हे?
क.
क. क ला काना दिला, काय झाला?
का.
का. काय झाला?
का.
का. मग तसं आता हा ख आहे आणि त्याला काना दिला, काय झाला?
खा.
खा. ग ला काना दिला गा.
गा.
व ला काना दिला वा.
वा.
आता हे कान्याचे शब्द, काय काय मुलं कान्याचे शब्द सुद्धा वाचत नाही, तर कसे वाचायचे? जेव्हा काना येतो तेव्हा तोंडाचा काय होतो? आ. कले काना का, खले काना
खा.
गला काना घला काना.
गा. घा.
आता हे बघा, आता मी एक शब्द लिहिते, वाचा बरं.
चारा.
चा रा. चला काना आलाय आणि रला काय आलाय? काना आलाय, म्हणून तोंडाचा दोन वेळा आ झाला.
काना.
चला काना चा, रला काना रा.
रा.
आता खावरून शब्द सांगा बरं मला.
खा. रा.
खारा म्हणा किंवा खार. खा र. गावरून
गाव.
गाव, बरोबर आहे.
वाव.
गा व. वावरून वारा.
वारा. वारा.
वावरून अजून शब्द सांगा मला.
वास.
वास. अजून
वाच.
वाच. अजून
वाचन.
वाचन. अजून
वाना.
आता मला गावरून सांगा. एकच ते गार.
गार. गाडी.
गार, बरोबर आहे. अजून गाडी, बरोबर आहे.
गाडी.
गाडी. बघा आता गाडी शब्द लिहिताना आपल्याला विलांटी आली इथे.
गाडा.
आपण इथे पहिल्यांदा साधा लिहिलंय, इथे विलांटी आली आहे. गाडा बी लिहिता येतो. गा डा. अजून गाढव, बरोबर आहे.
गाढव. गाढव.
कोण गाढव आहे?
गारा.
जो अभ्यास करत नाही तो गाढव आहे ना. सगळ्यांनी अभ्यास करायला पाहिजे.
मॅडम.
आता खावरून सांगा.
खार. खामगाव. खामगाव.
खा खामगाव. खा म गा व. अजून
खारीक.
खारीक, बरोबर आहे. खा री अजून खा ना, बरोबर आहे.
खाना. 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 ना. खान. खान.
खान, खान सुद्धा.
कल. कल. कल.
आता कावरून सांगा.
कल. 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 कल.
आता इथे आपण चारा लिहिलाय, पण आपण हा कट करू आता, कारण आपल्याला कावरून शब्द लिहायचे. कशावरून लिहायचे?
कल.
कावरून.
कल.
काल, काल, का ल.
काल. काल.
अजून
काल. काटा. काटा.
काटा. अजून
काटा.
झालं.
काप.
काप.
काम.
अजून काम.
काम. काम.
अजून
का.
काका. अजून?
कासव.
कासव. असे अनेक शब्द आपल्याला लिहिता येतात. कावळा आहे की नाही? का कार, असे अनेक शब्द आपल्याला लिहिता येतात. आता पुढचे शब्द तुम्ही तयार करायचे. मी तुम्हाला सांगते, त्याच्यावरून शब्द तुम्ही तयार करायचे. आता मी घेतला मला काना मा, स ला काना सा, व ला काना झालाय आपला व ला काना, न ला काना ना, प ला काना पा, त ला काना ता.
मामा. पा. ता.
आता एकेकाने येऊन मला शब्द लिहून दाखवायचे.
पहिला पहिला पहिला.